So hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत करतो. सो गाईज, आज आम्ही बनवतोय चिकन आणि भात. सो आजचा व्लॉग त्यासाठी बनवतोय. सो बघूया कसा होतो. सो तुम्ही सुद्धा नक्की बघा. मग चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सो माझ्या पाठीमागे तीच सर्व गडबड चालू आहे, तर दाखवतो कोण काय काय करतं. तर चला बघूया गाईज, आता तिकडे जाऊन बघूया नेमकी गडबड काय आहे. तर चला, हा बघा, हा लाकडं फोडतं. किती आहे? तिसरा आहे का? तिसरा आहे.
चौथं आहे, चौथं.
गाईज, दोन टोपं ठेवले तिकडे बघा. सो एकामध्ये चिकन जाईल, एकामध्ये भात जाईल. सो पाणी ठेवलं. विचार काय बोलताय का?
नाही, काही म्हणायची अपेक्षा नाही.
गाईज, आपण आतमध्ये बघूया काय गडबड सुरू आहे.
हा विकी आला, माझा विकी आला. हे विकी, हे दुपारी माझ्यावर एक थोडस चुकला माझ्यावर दुपारी.
अरे, मास लाव, मास लाव.
हे विकी, थोडं
आता घे व्हिडिओ काय.
काय काय बनवताय आता?
हे आपण काय मसाला भाजून घेतोय.
थोडं चुकलं माझ्यावर ना. मसाला
हे तिखट टाक, चल.
अरे नाही, अरे बा नको कुठं आहे?
या आचार्य या. तिखट टाक ना थोडंसं.
एका टेक मध्ये एवढा
हे व्हिडिओ काय बोलत
बारा इथं. अरे ब्लॉग बनवतोय.
सांगा ना तुम्ही. हा मग काय,
ब्लॉग बनव. अरे हळदे ना खुरपी. बघ मी आलो दोन
वर खाली करा.
हा
टेन्शन.
हा आणि बाहेर आहे ना, घाल कोणते असतील ते. हा लाव चालू मध्ये लाव. त्याला बटन कुठे आहे वर?
अजित, एक काम कर, वरच्यावर फुलव, वरच्यावर फुलव.
आता पनीर बा फ्राय करायला लागेल.
हा, आणि घे खालून, खालून वर कर, खालून वर कर.
होय, हे पनीर मसाला आणला काय?
आणला नाही, आणला नाही.
हा खालून, हा असा, हा हा खालून वर कर, खालून वर कर.
हा
हा हा असा, हा हा बरोबर.
बरोबर.
चौकात कर बरं, आवीच्या तोंडावर जाईल पण ते. हा असं बनाय.
हलून घे.
हा हा थांब, चौकात घेऊन ते. हा
असंच करायचं आहे. तुमच्या वाया काय
करा, वर खाली करा सगळा.
गाईज, आग काय पेटत नाही.
बबल्या काय करतो सांगा तू? तुझ्या का माझं असं केला
अथांग प्रयत्न.
तो झाला बघ.
अरे अच्छा, ती सासरवाडी ती आहे.
हा मग काय, घाणेकरवाडीचं म्हणजे काय, अच्छा त्या मेवण्याचं नाव मला माहिती आहे.
घाणेकरवाडीतली ती. आपला हा बोल ना त्याला, अण्णा आणि त्याला काय बोलायचे ते.
पनीर
चांगला फरावून दे.
चांगला जरा भाजून लाल लाल होते.
ब्राऊन कलर व्हायला पाहिजे, ब्राऊन कलर.
कांदा लागलेला तसा नको, कांद्याचा कलर आहे तो
काय नाव काय? ब्राऊन.
ब्राऊन.
हा मसाला नाही, हा कुठं? तो नाही.
हे त्याच्यावर ठेवायला लागला थोडा.
कशात?
दही आहे ना म्हणता रे, दही कुठं आहे? मग आवे ना आहे कुठं आहे?
Double double double.
अरे दही कुठं आहे?
तो कुठं एक नाही दोन नाही. ए दही
दही आणलेलं आहे का? तू हॉटेल सुरू कर ना. ते मुंबई ते इकडे त्या त्या गा माझी त्यांच्या समोर माहितीये हा, तेच मस्जिद.
माझी नाही,
अरे तो गाडी गाडी लावून असतो तो बार्बेक्यू चिकन बार्बेक्यू.
तुला लाकडं तरी कुठं आहे?
हे करतात ना, लाकडं आहे.
बघ उडून जाईल.
लवकर झाले काय? पहिला कुठं आला भात्या?
गार गार लागतंय.
उद्याची सुट्टी पोस्टपोन झालेली आहे संध्याकाळी. ना खाली गाडी भेटली.
हा ना.
काय काय बोलतो त्याला? कौल चिकन. विक्रांत भाई, कौल चिकन, कौल चिकन.
तेल तापलं मेल्या.
झालं
तापत नाही म्हणतो, कोण म्हणतो?
आवाज नाही त्याचा.
टाक काय नाही. हे पार्टी येतोय.
या पाठवून गेला काका.
कुठं पाठवतोय?
काय पाठी कोपऱ्यात?
इथं येतंय काय?
अरे हातानं नको. दगड ठेवायचं, दगड ठेवायचं. ए, तेल असं लाव आणि पुढं आण. असं लाव आणि पुढं आण. अरे ते काय गरम नाही.
अरे थूर आहे.
लाव.
खाली सांडलं.
बघ, हे जास्त
अरे पुढे घे इकडे. कुठं?
अरे हो ना.
इकडे धुतला
इस्ते पेटवा, इस्ते पेटवा, इस्ते पेटवा रे.
काय
ए, दे इकडे दे.
अरे
फुकणी घे, ती फुकणी घे.
हा आता फिरव त्या तेळामध्ये.
इथं
फिरवा लागणार परत.
हा, ते फिरव.
कोपऱ्यात ठेव एक.
अरे इथे पेटवा ना रे.
छोटा बारका चमचा पाहिजे.
अरे मेल्या त्या- त्या- तिथं उडवू शकतो त्याला.
जसं मी हात घातला
हा, सोम्या आणि ऋतिकदा होता. सोम्या आणि ऋतिकदा होता. मग पाणी आणायला जायचं.
अजित ताटलीत
हे थांब, डायरेक्ट नको हात घालू.
नको देऊ.
सुटला बाई पदर.
असं गरम गरम कोण हात घालणार?
नंतर बोल नको.
हे हऱ्यादा.
यांना दे.
पिंट्याचा तू बाजूला हो.
हे असं कसं आहे म्हणजे?
या हऱ्यादा, त्याला काल प्रसादी पण नाही भेटली. ए रोहित दा.
मेहनतवाल्याला एक.
त्या पिंट्याला आणि सार्थकला एक.
हा, दोन दे, दोन दे.
हा बाई, एक दोनच्या बरोबर आहे एक तो.
ए तो मग करायला आहे.
दिलशान नाही रे.
तोच तो दिलशानवाला.
गाईज, भात वगैरे झालाय. हा बघा,
थंडी लागते थंडी.
थंडी वाढले. भात आहे आपल्याकडे बराच आणि इकडे किती चिकन. चिकन झालंय. सार्थक, इथे एक टाक.
बस बस बस.
काही शिरा तयार झालाय आपला.
हे पाणी असणार काय?
ते टाकलं.
अरे, थोडी धांदल झाले, लेट झाला.
ते टाकायला पाहिजे, अगोदर टाकली ते. हे मुन्ना.
फुल.
हे ट्रिपल आईस हे अ नेपाळी.
मला काय सुचत नाही.
हे बाबा, हे थांब ना. अरे भंडार आहे, फुकट जायचा
काय?
उद्या झाला व्यवस्थित तो. अरे अरे काय नाही, आता झाला बरोबर.
थोडासा जरा.
डबल देणार आहे तुला.
तसं नाही, तो आणत तसं नाही रे. हा ड्रायव्हर इथला दे मला.
ड्रायव्हर ए ड्राय नाही तो, तो मी आताच काढल्याच्या पाडून काढलेला तो, अजून नाही वळा. ड्राय नाही तो.
अजून आलाय.
म्हणजे कोणी उडी मारला?
ए चिकन दे ना.
हे मंदार हेच वाढू नको रे. अरे सार्थक भाई, तू एक मेन माणूस आहे भाई, मगापासून मेहनत करतोय.
मस्त किंमत झालं.
ए मिनू, ए मिनू इकडे येतो, त्यांना दाखवतो आता कसं जेवण असतं.
घे ना.
या
हे टॅमॅटो दे दे दे.
घ्या.
हे चांगलं नाही वाटत रे, हे दे.
भाजी वाढतोस की काय सार्थक?
अरे घ्या मेला एवढा.
हे असं नको वाढू, हे जेवायचं असं लक्षात घे.
अरे मारणाचा कांदा बिंदा आहे.
अरे हे
हे असं वाढू नकोस, हे जेवायचं अजून आहे ना.
अजून आहे काय म्हणून बसला
खावा लिंबोणी भात खावा.
नाही, अण्णा महान काम करतोय भाई, तू आला पाहिजेस.
मला करायला लागतं. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे व्हिडिओग्राफर आमचे विक्की गुराव हे दरवर्षी पण युट्यूबवर व्हिडिओ टाकणारे माणसं
हा, बरोबर आहे.
युट्यूबर
युट्यूबवर असा मी ओळखलो जातो.
चार मिलियन सबस्क्रायबर. मस्त लागतो.
गाईस, प्रतिक्रिया.
स्वाद आहे स्वाद.
नाही, मी मगाशी काय बोललो, सकाळी
मस्त.
पाणी होतो का? पाणी नको होतो त्याच्यात.
तो घ्या भात. विचार जाऊन तो दात नसलेला खाऊ शकतो. हा विचार.
नमस्कार माझा दया मारुतीला नमस्कार.
घरी.